नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आता अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि अखेर आत्तापर्यंत आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला लवकरच बघावयास मिळून अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली कशी देतात, प्रिया आता अर्जुन आणि सायलीमधील गैरसमज वाढवण्यासाठी कोणकोणते भयानक प्लान करते आणि प्रियाने केलेला प्लान आता तिच्या चांगलं ट्यून करायला गेलेली प्रिया एक आता भलतेच होऊन प्रियामुळेच अर्जुन आणि सायली कसे एकत्र येतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा आता अर्जुन आणि सायली यांच्यामधील गैरसमज दूर होऊन दोघांचेही प्रेम जेव्हा एकमेकांसमोर येते तेव्हा आता सगळ्यात मोठा आनंदाचा तिसरा धक्का बसून सायली कशी कायमची अर्जुनची सुभेदारीन होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता काही जरी झालं तरी अर्जुन आणि सायलीला एकत्र येऊ द्यायचं नाही आणि आता अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये असलेलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज त्यांना वेगवेगळं करण्याचं खरं कारण बनवायचं असे आता प्रियाने ठरवलेले असते. इकडे आता प्रतिमाने खूप मोठी चूक करून प्रियाला पुन्हा आता सुभेदारी घराचा दरवाजा उघडा करून दिलेला असतो आणि त्यामुळे आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी येऊन अर्जुन आणि सायलीमध्ये नेमकं काय चाललंय हे सगळं आता प्रियाने बघितलेलं असतं आणि त्यानुसार आता प्रिया अर्जुन आणि सायलीला वेगवेगळं करण्यासाठी डाव खेळायला तयार झालेली असते. आणि सगळ्यात पहिल्यांदा आता त्यासाठी प्रिया ही अर्जुन आणि सायलीच्या बेडरूममध्ये येऊन कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधू लागते. पण आता योगायोगाने प्रियाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स काही भेटलेले नसतात. पण त्याच वेळेस मात्र प्रियाला तिथे सायलीचा मोबाईल मिळून त्या मोबाईलवरून प्रियाने आता अर्जुनला मेसेज पाठवलेला असतो आणि आता माझ्या मनातलं तुम्हाला सांगण्यासाठी आता सायलीच्या मोबाईलवरून अर्जुनला गार्डनमध्ये बोलावलेलं असतं आणि त्यामुळे अर्जुन आता विचार करतो की सायली तिच्या मनातलं आपल्याला सांगणार आहे आणि म्हणून आता अर्जुन देखील सगळी तयारी करून गार्डनमध्ये गेलेला असतो. आणि तिथे आता अर्जुन सायली जरी आली नसली तरी आपल्या मनातलं आता सगळं काही समोर बोलून दाखवतो आणि त्याच वेळेस अर्जुनचं सायलीवरती खरं प्रेम असल्याचे आता प्रियाला समजलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे अर्जुन घरी येऊन सायलीला ते सगळे हकीकत विचारतो, पण सायलीने अर्जुनला सांगितलेलं असतं की मी तुम्हाला असा कोणताच मेसेज केलेलाही नाही, पण तो मेसेज मग कोणी केला असेल असा विचारही आता सायलीच्या मनात आलेला असतो. आणि आता इकडे अर्जुन देखील विचारात पडलेला असतो. पण आता इकडे प्रिया एवढ्यावरही काही थांबलेली नसते. प्रियाने आता एक दुसरा भयानक डाव आखलेला असतो.
आणि आता अर्जुनला सायलीचं त्याच्यावर प्रेम नाही तर दुसऱ्यावरती प्रेम आहे हे अर्जुनला दाखवून द्यायचं आणि पुन्हा गैरसमज वाढवायचा हे ठरवून आता इकडे मात्र प्रियाने आता सायलीला बरोबर फोन करून एका कॅफेमध्ये बोलावलेलं असतं. निनावी नंबरवरून काहीतरी कामासाठी तुम्ही इकडे या असे आता प्रियाने आता सायलीला सांगितलेलं असतं. तेव्हा सायली नेमकं खरं कारण काय आहे हे बघण्यासाठी आता तिचं आवरून घराच्या बाहेर पडलेली असते. त्याच वेळेस इकडे आता प्रिया ही बरोबर एका बॉयफ्रेंडसारख्या दिसणाऱ्या मुलाला आता तिच्या ताब्यात घेते आणि लगेचच त्या मुलाला सांगते की हे बघ, समोर ती बाई उभं आहे, तिच्याकडे जायचं, तिला तिच्यासोबत बोलण्याचं प्रयत्न करायचा, गोड गोड बोलायचं, तिच्यासोबत थोडासा वेळ घालवायचा आणि नंतर तू तिचा बॉयफ्रेंड आहे हे आता समोरच्या व्यक्तीला दिसलं पाहिजे असं वागायचं आणि त्यानंतर तिला मिठी मारायची, डायरेक्टली जाऊन तिला मिठी मार असे आता प्रियाने त्या मुलाला सांगितलेलं असतं. इकडे आता अर्जुन एवढ्या सकाळी सायली कुठे चालली असा विचार करून सायलीच्या पाठीमागे आलेला असतो आणि आता अर्जुन सायली ही समोर उभी असल्याचे गाडीतून बघतो. तर त्याच वेळेस तो आता प्रियाने सांगितलेला मुलगा आता सायली समोर येतो आणि सायली समोर आता बोलून गप्पा मारू लागतो. त्याच वेळेस आता इकडे अर्जुन कारमधून सायलीला बघतो आणि सायली त्या मुलासोबत बोलत असलेली बघून आता अर्जुन विचार करतो की मी सायली या मुलासोबत काय बोलता एवढ्या जवळून आणि यांची काय ओळख आहे का? तर आता अर्जुन हा कारमधून उतरू लागतो. तर तेवढ्यात तो मुलगा आता सायलीला मिठी मारतो आणि आता सायलीला मिठी मारताच इकडे अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सायलीला मिठी मारून thank you ताई असे म्हणत तो मुलगा तिथून निघून गेलेला असतो. पण त्याच वेळेस अर्जुनचा सगळ्यात मोठा गैरसमज झालेला असतो आणि सायलीचं आपल्यावर नाही तर या मुलावरती प्रेम असल्याचे अर्जुन समोर आलेले असते. आणि त्या दिवशी सायलीने जो मेसेज पाठवला तो या मुलालाच पाठवला असेल, पण चुकून तो आपल्या नंबरवर सेंड झाला हे देखील आता असा गैरसमज अर्जुनला वाटलेला असतो. आणि त्या क्षणी अर्जुनचे स्वप्न आता लगेच क्षणभंगूर झालेले असते आणि सायली आपल्यावरती प्रेम करत नाही हे आता अर्जुनचे गैरसमजाने खात्री झालेली असते. आणि आता अर्जुनचे सगळे स्वप्न आता स्वप्नच राहिलेले असते असे अर्जुनला वाटू लागते. मिसेस सायली दुसऱ्यावरती प्रेम करतात आणि आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर त्या त्यांच्यासोबतच लग्न करून आपले घर कायमचे सोडणार अशी खात्री होऊन आता अर्जुनला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि त्या वाईट अवस्थेत, त्या परिस्थितीत अर्जुन आता चैतन्याला बोलावतो, चैतन्याची भेट घेतो अर्जुन आता चैतन्यला सगळी हकीकत सांगतो आणि म्हणतो की चैतन्य, खरं तर मिसेस सायलीचं माझ्यावरती प्रेमच नव्हतं. आज मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं, कुणीतरी एक मुलाला सायली भेटायला गेली आणि त्या मुलाने सायली दिसता क्षणी तिला मिठी मारली. सायलीसुद्धा त्या मुलाकडे बघत हसत होत्या. तेव्हा चैतन्य म्हणतो, काय बोलतोयस अर्जुन तू? सायलीवरनी वहिनी असं काही करणं शक्यच नाही. तू त्या मुलाला भेटलास का? त्या मुलाबरोबर बोललास का? तर अर्जुन म्हणतो, नाही, त्या मुलाला मी अगदी जवळून बघितलं. सायली त्याच्यासोबत गप्पा मारत होत्या आणि सायलीच्या चेहऱ्यावरती हास्य होतं. नंतर त्या मुलाने चक्क मिसेस सायलींना मिठी मारली. असं कोण करू शकतो? नक्कीच तो सायलीचा बॉयफ्रेंड आहे, असं आता अर्जुन चैतन्यला सांगतो. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, यापूर्वी तू त्या मुलाला कधी बघितलं का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही. तर आता चैतन्य म्हणतो की 1.5 वर्ष सायली वहिनी तुझ्यासोबत आहे आणि तू पहिल्यांदा आज त्या मुलाला बघतो. तो दुसरा सुद्धा कोणी ओळखीचा व्यक्ती असू शकतो, आश्रमातला एखादा माणूस असू शकतो किंवा भाऊ मानलेला एखादा मुलगाही असू शकतो. तू गैरसमज करून घेऊ नकोस अर्जुन, कारण सायली वहिनीला मी आत्ता नाही तर 1.5 वर्षापासून ओळखतोय आणि जर तुला शंका वाटत असेल ना तर तू सायली वहिनीला एकदा विचारून बघ. अर्जुन म्हणतो की आता मला वाटतंय चैतन्य विचारायची काहीच गरज नाही राहिली. इकडे आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की चैतन्य, मी सायलीशिवाय जगू शकत नाही आणि माझं जग सायलीशिवाय अधुरं आहे. एक दिवससुद्धा मी सायलीशिवाय राहू शकत नाही आणि सायलीची मला पूर्णतः सवय पडली चैतन्य, आणि हे जर असंच राहिलं तर मी कसं जगू? तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन, डायरेक्ट तू आता तुझ्या मनातलं एकदा सायलीला सगळं काही जाऊन सांग, तुझ्या प्रेमाची तू कबुली दे, मग बघू काय होतंय ते. असेही मिसेस तुला वाटतंय ना सायली वहिनी सोडून जाणार आहेत म्हणून, मग तू तुझ्या प्रेमाची कबुली देऊन टाक. असेही जाणार आहेत आणि तसेही जाणार आहेत. बघू सायली वहिनीचं कुणावर प्रेम आहे ते तरी कळेल. एक घाव दोन तुकडे होतील अर्जुन. तर आता लगेचच आता चैतन्यने अर्जुनला कानमंत्र सांगितलेला असतो. त्यानुसार आता अर्जुन हा घरी येतो तर सायलीसुद्धा घरी आलेली असते. तर आता अर्जुन काही बोलत नसतो. तर सायली म्हणते की अर्जुन सर, काय झालं, एवढा चेहरा पाडून का बसले? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मला माहिती आहे आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर तुम्ही माझं हे सुभेदारांचं घर सोडून जाणार आहे आणि कारण तुम्ही तुमच्या बॉयफ्रेंडसोबत पुन्हा दुसरं लग्नसुद्धा करून तुमचा संसार थाटताल. पण मला आता खूप सवय झाली होती आणि मग मी तुमच्याशिवाय आता राहायचं कसं असा विचार माझ्या मनात येतोय आणि त्यामुळे मला दुःख होतंय. तर आता सायली म्हणते की अर्जुन सर, कोणता बॉयफ्रेंड, कोणता संसार, काय बोलताय तुम्ही? तर लगेचच अर्जुन म्हणतो की सकाळी मी तुम्हाला कुठे गेल्या होता तुम्ही? मी तुम्हाला बघितलं आणि तुमचा बॉयफ्रेंड तुम्हाला त्याने मिठी मारली ना. तर लगेचच सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही, माझा कोणता बॉयफ्रेंड? अर्जुन म्हणतो की हे बघा सायली, मी काही परका नाही आहे, तुम्ही मला फ्रँकली सांगा, सकाळी तुम्ही त्या मुलाला भेटायला गेला, त्या मुलासोबत गप्पा मारल्यात आणि मिठी मारली, मी तुमच्या पाठीमागे आलो होतो आणि मी बघितलं. तर आता लगेचच सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि सायली म्हणते की हो अर्जुन सर, अहो तुम्हाला सांगायचंच राहिलं, मला सकाळी कुणीतरी फोन करून तिकडे बोलावलं होतं, मी तिथे गेले तर तो अनोळखी मुलगा ताई म्हणून माझ्याकडे आला, माझ्यासोबत थोडासा मला पत्ता विचारला आणि बोलला आणि नंतर त्याने काय त्याच्या मनात आलं, त्याने मिठी मारली आणि तो तसाच लगेच निघून गेला. तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की म्हणजे तो तुमचा कोणीही नव्हता? तर सायली म्हणते नाही, मी त्याला ओळखतसुद्धा नाही अर्जुन सर. ते ऐकताच अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. तर आता मग सायली म्हणते की मला फोन करून तिकडं कोणी का बोलावलं आणि तो मुलगा मला माझ्याशी का बोलला तेच मला काही कळत नाही. तर आता लगेचच सायली म्हणते की हे बघा, तुम्हालासुद्धा माझ्या नावाने कुणीतरी मेसेज पाठवला, हे सगळं काय चाललंय अर्जुन सर? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघा मिस सायली, मला काहीच कळत नाही आहे, मला तुमच्या मनातलं प्रेम आता कळावं यासाठी मी त्या दिवशी गार्डनमध्ये आलो होतो, तुमची 2 तास तिथे वाट बघितली, तुमच्या मनात खरं काय आहे ते मला एकदा सांगून टाका, मला तसं आता चैन पडणार नाही. तेव्हा आता सायली आता अर्जुनकडे बघते, अर्जुन खूप कासावीस झालेला असतो. तर आता सायली म्हणते काय सांगू अर्जुन सर. तर लगेचच अर्जुन म्हणतो की सायली, तुमचं माझ्यावरती प्रेम आहे की नाही ते मला आता तुम्ही सांगून टाका, कारण माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे सायली, माझं जग तुमच्यासमोर अधुरं आहे, मला तुमची खूप सवय झाली आहे आणि तुमच्याशिवाय जगणं मी इमॅजिनच करू शकणार नाही, असे आता अर्जुन सायलीला बोलताच आता सायलीसुद्धा लगेचच अर्जुनला तिच्या प्रेमाची कबुली देत म्हणते की अर्जुन सर, जसं तुम्हाला वाटतंय की तसंच मला देखील वाटतं, माझं देखील तुमच्यावरती खूप प्रेम आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आपण दोघं या घरात आलो होतो, पण या घरातील माणसांनी माझं मन कधी जिंकलं आणि तुम्ही कधी माझ्या मनात मला आपलेसं केलं हे मला कधी कळलंच नाही. मी सुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम करते. ते ऐकताच अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि आता दोघांनीही एकमेकांची प्रेमाची कबुली दिलेली असते आणि प्रियाने पाठवलेला बॉयफ्रेंडमुळे अर्जुन आणि सायली यांच्यामधील सगळ्यात मोठा गैरसमज दूर होऊन अर्जुन आणि सायली एकत्र आलेले असतात.
आणि प्रिया ही करायला गेली एक आणि भलतेच होऊन बॉयफ्रेंडमुळं अर्जुन आणि सायलीने अखेर दोघांनीही एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. तर कसे वाटले अर्जुन सायलीचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.